दाजीपेठेतील डॉक्टर हेडगेवार पटांगण इथं रामनवमीच्या पूर्वसंध्येला श्रीराम जनकल्याण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी 151 हवन कुंडीय यज्ञ पार पडला.
अखिल भारत हिंदू बहुभाषिक पुरोहित संघम आणि श्रीराम जन्मोत्सव मध्यवर्ती समिती सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने दाजीपेठेतील डॉक्टर हेडगेवार पटांगण इथं रामनवमीच्या पूर्वसंध्येला श्रीराम जनकल्याण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी 151 हवनकुंडीय यज्ञ पार पडला. हा सोहळा गेल्या 40 वर्षांपासून मौनव्रत असलेले तपस्वी जडेय शांतलिंगेश्वर महास्वामी, श्री स्वामी समर्थ समाधी मठाचे मुख्य पुजारी तथा संत चोळप्पा महाराजांचे वंशज धनंजय महाराज यांच्या दिव्य सानिध्यात पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतुलू यांच्या पौरोहित्यात पार पडला. प्रारंभी अयोध्येतील श्रीराम मूर्तीची प्रतिरूप असणाऱ्या मूर्तीची विधिवत पूजन होऊन या कार्यक्रमाला प्रारंभ करण्यात आला. या प्रसंगी भाजपचे उमेदवार राम सातपुते, पालिका उपायुक्त संदीप कारंजे, माजी महापौर महेश कोठे, शिवव्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे, माजी नगरसेवक जगदीश पाटील, श्रीराम जन्मोत्सव समितीचे सदस्य संजय साळुंखे, संस्थापक सदस्य अक्षय अंजिखाने, यतिराज होनमाने, संजय होमकर, श्रीनिवास संगा, अमर बिराजदार, सुधीर बहिरवाडे, चन्नवीर चिट्टे, सोमनाथ केंगनाळकर, संदीप महाले यांच्यासह श्रीराम भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ओम धरणीगर्भसंभूतं विद्युत्कान्ति समप्रभुधं प्रणमाम्यहम्. ओम प्रां ह्रीं ब्रौं सः बुधायै नमः स्वाहा.
इदं बुधायै इदं नमः.
ॐ देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चनान्यवं बुद्धिभूतं लोकेशं तं नमामि बृहस्पतिम्. ॐ ग्रां ग्रीं ग्रौं स गुरुवे नमः स्वाहा.
इदं गुरुवे इदं नमः.
ॐ हिमग्रन्थमणाला.
ॐ
रघुरामा मंगल रामा आरती श्रीरामा सर्वगुण संपन्ना अन्नदाता जय जय श्रीरामा. सियावर प्रभु रामचंद्र की जय.
स्वाहा.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा.
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा.
हितकारक जे आहे, जनसुखकारक म्हणजे सगळ्या जगाला सुखकारक जनांना ते सगळं दे. विद्या वैभव उदासीनता मागवून येणे मजन कळे, मला काही कळत नाही, तुला जे योग्य वाटतं ते मला दे, तुझ्या आवडीचं मला दे, असं सुंदर मागणं परमेश्वरावर त्यांनी सोडून दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं या चराचरात जे काय चाललेलं आहे ते रामतत्वावरच चाललेलं आहे. त्या तत्वाला शरण जाऊन आपण भगवंताचं स्मरण करून हे जे काय हवन कार्य केलंय ह्याचं संपूर्ण फल प्रत्येकाला प्राप्त हो, सगळ्यांचं आयु आरोग्य व्यवस्थित राहो, ही स्वामी समर्थांच्या श्रीरामाच्या चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द.
या प्रसंगी या कार्यक्रमाचं महत्त्व पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतुलू यांनी सांगितलं.
माझं, माझ्या कुटुंबातील सर्व लोकांचं शारीरिक, मानसिक, आर्थिक पीडा निवारण होण्यासाठी ब्राह्मणद्वारा होमहवन करीत आहे. होमहवन करण्यासाठी अनुमती, आज्ञा प्रदान करावं. नमस्कार करायचं. होमहवनचे होमहवन करण्यासाठी अनुमती, आज्ञा प्रदान करा.
यावेळी शिवव्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
ठेवून सांगितलं की मला हा धंदा सोडायचा, ज्यांनी किडनॅपिंग केलं होतं. अशा चमत्काराच्या अनेक कथा आहेत. तुम्ही महाभाग्यवान आहात की दस्तूर खुद्द साक्षात शंभू महादेवांनी तुम्हाला आशीर्वाद दिलाय. त्यांचं मौन असतं 40 वर्षाचं, गुढीपाडव्यालाच ते बोलतात आणि जे बोलतात, जसं गांधारीने डोळ्याला पट्टी बांधली होती, एक मौन तपस्या आहे. आणि जेव्हा पट्टी काढली तेव्हा दुर्योधनाचं जे शरीर झाकलेलं होतं ते वज्र झालं. ही ताकद असते पंच ज्ञानेंद्रियावरती स्वतःची हुकूमत मिळवण्याची. आज वागेंद्रियावरती त्यांनी मौनाची साधना केली 40 वर्ष, फक्त गुढीपाडव्याला ते बोलतात आणि म्हणून त्यांच्या मुखातून जे निघतं तथास्तु, इथेच तुमचा उद्धार असतो. तुम्ही महाभाग्यवान आहात की आज परमपूज्य जडे शांतलिंगेश्वर महास्वामीजींनी तुम्हाला दर्शन दिलं. आज
आमदार राम सातपुते यांनी समितीचं कौतुक करत आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज आपण अशा पद्धतीनं जो काही यत्न करताय, निश्चित यामधून अग्निज्वाळा निघतायत, याच्यातून राष्ट्रनिर्मित, राष्ट्रनिष्ठित आणि धर्मनिष्ठित एक प्रेरणा आपल्या सगळ्यांना भेटेल. मी श्रीराम जन्मोत्सव समितीच्या सर्व कार्यकर्त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो की एक आगळा वेगळा आपण उपक्रम करताय.
या कार्यक्रमासाठी देवीदास कुरापाटी पंतुलू, संतोष चन्ना पंतुलू, नागराज रासकोंडा पंतुलू, देवीदास यंगलदास पंतुलू, महादेव तुम्मा, व्यंकटेश जिल्हा पंतुलू, सतीश पारेली, प्रथमेश बोमेन, मुरली गुडेली, सिद्धू कुंभार, अनिल वंगारी यांचं सहकार्य लाभलं. होम हवनानंतर दाजीपेठ परिसरात श्रीरामनवमी निमित्त रथ मिरवणूक हलगीच्या निनादात मोठ्या भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात काढण्यात आली. यावेळी जय श्रीरामचा नारा देण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीराम जन्मोत्सव समितीचे सदस्य तसंच अखिल भारत हिंदू बहुभाषिक पुरोहित संघमचे पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.